एकदा स्वागत. त्रिभाषा सूत्राचा वाद आता ठाकरे बंधूंच्या कोर्टात पोहोचलाय. शिक्षण मंत्री dada bhuse मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या शिवतीर्थावरती दाखल झालेले आहेत. तर दुसरीकडे uddhav thackeray आज त्रिभाषा सूत्र विरोधी समन्वय समितीची बैठक घेणार आहेत. त्यासाठी समन्वय समिती matoshree वरती पोहोचलेली आहे. त्रिभाषा सूत्राविरोधात आक्रमक मनसेसमोर शिक्षण मंत्री एकीकडे बाजू मांडणार आहेत, तर दुसऱ्या बाजूला matoshree वरती त्रिभाषा सूत्राला विरोध करण्यासाठीची पुढची रणनीती uddhav thackeray समन्वय समितीची बाजू ऐकून त्यानंतर ठरवणार आहेत. शालेय शिक्षण मंत्री dada bhuse मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या भेटीसाठी shivatirth निवासस्थानी दाखल झाले. एक तासापासून raj thackeray आणि दादा भुसेंमध्ये चर्चा सुरू आहे. तिसरी भाषा म्हणून हिंदी सक्तीवरती मनसेने आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यानंतर आज शालेय शिक्षण मंत्री थेट राज ठाकरेंची भेट घेत त्रिभाषा सूत्रीवर सरकारची भूमिका मांडतात. dada bhuse यांच्या भेटीनंतर मनसेची भूमिका मवाळ होणार का याची उत्सुकता आहे. त्रिभाषा सूत्री राबवताना विद्यार्थ्यांचं कोणतंही नुकसान होऊ देणार नाही असं सरकारने स्पष्ट केलंय. मात्र पहिलीपासून मुलांना तिसरी भाषा शिकवायची गरजच काय असा प्रश्न वारंवार उपस्थित होतोय. तर दुसरीकडे पहिलीपासून तिसरी भाषा सक्ती विरोधातील समन्वय समिती uddhav thackeray यांची भेट घेण्यासाठी matoshree वरती दाखल झाली आहे. मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष दीपक पवार यांच्यासोबत समन्वय समितीचे सदस्य uddhav thackeray यांच्यासोबत अर्ध्या तासापासून चर्चा करतायत. पहिलीपासून तिसरी भाषा सक्ती विरोधात तयार झालेली ही समन्वय समिती विविध राजकीय नेत्यांच्या भेटी घेतेय. शिवाय आपल्या लढ्याला राजकीय पाठिंबा मिळावा यासाठी समन्वय समितीचे सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेनेही इयत्ता पहिलीपासून हिंदी सक्ती करायला विरोध दर्शवलाय. त्रिभाषा विरोधी समन्वय समितीच्या बैठकीनंतर uddhav thackeray दुपारी 1 वाजता matoshree इथे पत्रकार परिषद घेणार आहेत. त्रिभाषा सूत्रावरती uddhav thackeray बोलण्याची शक्यता आहे. समन्वय समिती प्रतिनिधींशी चर्चेनंतर uddhav thackeray भूमिका मांडणार आहेत.